नमस्कार, मी निकिता. आज आपण करणार आहोत खुसखुशीत असे खमंग थाली ज्वारीच्या पिठाचे थालिपीठ. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आपण रेस वळूया आपल्या रेसिपीकडे. तर मी इथे घेतले थोडे मिरचीचे तुकडे, त्यानंतर चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि जिरं ॲड करून घ्यायचं. हे मी छान मस्त याचा ठेचा बनवून घेणार आहे. ठेचा जास्त जाड बारीक करायचा नाही, थोडा जाडसरच ठेवायचा. या ठेच्यामुळे ना ज्वारीच्या थालीपीठाला एक मस्त चव येते. त्यानंतर मी इथे एक वाडगं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक मी मोठं बाऊल ज्वारीचं पीठ घेतलं, त्यामध्ये पाव वाटी मी बेसनाचं पीठ ॲड केलं. आत तुम्ही याऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ किंवा इतर डाळींचं पीठसुद्धा घेऊ शकतात. आता मी यामध्ये एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि आपण बारीक करून घेतलेला ठेचा पण ॲड केलेला आहे. आता यामध्ये मी दोन कांदे उभे बा बारीक स्ला उभे लांब स्लाईस करून घेतलेले. आता ह्यामध्ये आपण दोन चमचे मीठ घालून घेतले मी. तुम्ही मीठ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. त्यानंतर ह्यामध्ये मी दोन चमचे तीळ घालून घेतलेत. तीळ तुम्ही तीळ इथे घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तीळ तुम्ही नंतरसुद्धा थालीपीठावर लावू शकतात किंवा नाही टाकले तरी चालेल. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता आधी या पिठाला छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कांद्याला वगैरे पाणी सुटलं तर ते आधी आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सगळे जिन्नससुद्धा एकसारखे यामध्ये मिक्स होतात. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. कोथिंबीर जशी आपण यामध्ये बारीक चिरून घातले तसं तुम्ही वेगवेगळ्या भाज्यासुद्धा यामध्ये घालू शकता. जसं मेथी बारीक चिरून घालू शकता, पालक, ज्या भाज्या आपण आपल्याला खायला किंवा मुलांना खायला कंटाळा येतो ना, त्या भाज्या आपण थालीपीठमध्ये घालून छान खमंग खुसखुशीत असे थालीपीठ करून घेऊ शकतो. थालीपीठ हा बाजरीच्या भाकरीला किंवा मुलांच्या डब्याला देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. आता इथे मी ह्या थालीपीठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे. जास्त थालीपीठाचं पीठ मळताना जास्त पाणी नाही घालायचं आधी, कारण नंतर थालीपीठ थापायला फार प्रॉब्लेम होतो. त्यामुळे शक्य तितकं कमी पाणी वापरून मग घ्यायचं, कारण आपल्याला नंतर थालीपीठ थापतानासुद्धा पाण्याची गरज पडणार असते. आता मी एक सुती कापड ओलं करून घेतलं आहे, त्याच्यावर हा थालीपीठाचा गोळा घेतला आहे. आता थोडं थोडं हाताला पाणी लावून आपण थालीपीठाचा गोळा छान थापून घेणार आहोत. जास्त पाणी लावून थालीपीठ थापलं ना तर थालीपीठ खुसखुशीत होत नाही, त्याला नरमपणा येतो. म्हणून थालीपीठ खुसखुशीत होण्यासाठी आपण थोडं कमी का पाणी वापरायचं, म्हणजे जेणेकरून थालीपीठ खमंग आणि खुसखुशीत होईल. आता इथे मी पा थालीपीठ छान थापून घेतलं आहे सुती कापडावर. आता आपण थोडं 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 पाणी लावून हे थालीपीठ शक्य तितकं पातळ थापून घेणार आहे, जेणेकरून थालीपीठ एकसारखं शिजायला मदत होईल आणि छान खुसखुशीत आणि खमंगही होईल. आता इथे माझं थालीपीठ थापून झालं आहे. मी इथे त्याला ओलं करून घेते, याच्यामुळे थालीपीठ शिजायलाही पटकन मदत होते आणि थालीपीठ एकसारखं शिजलं जातं. आता एक गॅस पेटवून तवा ठेवून घेतला गॅसवर. आता तव्याला छान तेल लावून घेतलं आहे मी. त्यानंतर आपण थापलेलं थालीपीठ तव्यावर घालून घेऊ. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल सोडून घेऊ आणि एक ताट ठेवून घेऊ आपण. थालीपीठ शिजायसाठी एक दोन मिनटाचा अवधी जातो, पण थालीपीठ व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडं थोडं तेल वापरून घेतलं, एक ताट ठेवलं. एक दोन मिनटासाठी आपल्याला थालीपीठ छान शिजवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटानंतर झाकण काढलं मी. थालीपीठ मस्त शिजलेलं आहे. एका बाजूने छान खरपूस भाजलं गेलं. आता दुसऱ्याही बाजूने तसंच आपण थालीपीठ खरपूस भाजून घेऊ. इथे दुसऱ्याही बाजूने थालीपीठ मस्त भाजलं. मी दुसरं थालीपीठ थापलं, तेही छान दोघी साईडने भाजून घेतलं. अशीच पद्धतीने आपण इतरही थालीपीठ करून घेऊ. इथे माझे सगळे थालीपीठ करून तयार आहेत. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला प्रेस करायला विसरू नका. हे थालीपीठ तुम्ही लोणचं, दही, शेंगदाण्याची चटणी कशाही सोबत खाल्लं तरी सुंदरच लागतं. तर नक्की ट्राय करून पहा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया आपल्या अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.